अ, नमस्कार. आज मौजे बेलसर येथील गोविंद अ, जगताप यांचा कॉल आला होता. कमी सा- साधारणतः साडेचारच्या दरम्यान त्यांचा फोन आला होता की एका विहिरीमध्ये अ, लांडगा पडलेला आहे. तर त्याच्या त्यांच्या कॉलच्या अनुषंगाने वन विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी येऊन लांडगा तो काढून अ, त्याला अ, तो जरा दमलेला आहे, तर त्याच्या वैद्यकीय उपचारासाठी त्याला कार्यालय घेऊन जाऊन त्याची अ, ही केली जाईल, तपासणी करून त्याला तो व्यवस्थित असल्यावर अ, त्याला त्याच्या अधिवासात मुक्त केले जाईल.
नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, लांडगा हा काही एवढा असा अ, शिकारी प्राणी आहे तरी तो काही मानवावर किंवा अ, नागरिकांनी असं काही भिण्याचं काही हे नाही आहे, जास्ती काही काळजी घेण्यासारखा विषय नाही. तो निसर्गातला एक प्राणी आहे, तो काही मानवावर चाल करणार नाही. निसर्गातल्या अन्न साखळीतला तो भाग आहे, तर एवढी काही काळजी करण्याची आवश्यकता नाही.
वडा वाघमारे सर, वडा की तुमच्या वडा. कोंब एक एक हात घाला आतमध्ये.
एका हाताने झेपत नाही.
जा जा, जाड वाटा आहे.
तिकडे इकडे वळा ना पिंजरा तुमच्या बाजूला. तुम्ही खाली सोडा की पलीकडलं.
उभा कर पिंजरा, उभा कर पिंजरा अंगात. सोड सोड, वडा. जाऊ दे, गेला वडा. ए, चल, चल.
वडा.
ए, शूटिंग कर, कोण आहे चालू? वडा.
कोपऱ्यात घ्या की तुमच्या तिथं आणि जाळी लावा बाहेरची.
कशाला? नाही, त्याला सोडून द्यायचं.
येतंय येतंय.
सोडून द्यायचं तिकडे.
जाळी खाली पडली तर तुटली.
पडू दे, पडू दे, पडू दे.